आज म्हणलं आपल्या महाराष्ट्राचे सुप्रसिद्ध कीर्तनकार श्री विशालजी महाराज खोले याच्या हातून झाला आपला मान सन्मान. आणि ते कुठं झाला, कसं झाला, चला तुम्हाला पुढे सांगतो आता. तर राम राम मित्रांनो, आज आलो होतो म्हणलं आपण श्री संत नगरी आपल्या शेगावमध्ये. आजचा दिवस तर म्हणलं आपल्यासाठी लयच लकी होता, कारण भाऊ आपण कधी विचारही नव्हता केला की आजच्या दिवशी म्हटलं आपल्या भेटीगोटी म्हटलं कोण्या मोठ्या व्यक्तीसोबत होईल म्हणून. ती कृपा आपल्या गजानन माऊलीचीच. आपली पण लय इच्छा होती शेगावला यायची आणि ते योग आज आलो होता आपलं दर्शन घ्यायचा. मग काय भारीत लागलो, आपल्या गजानन माऊलीचं दर्शन घेतलं, आपल्या अवकातीप्रमाणे पावती फाडली, त्यानंतर प्रसाद घेतला माऊलीचा. आणि आपल्यासोबत म्हणलं अवी आणि महेश. अवी लागते म्हणलं आपला भाऊ आणि महेश लागते पोरगा, नात्यानं बरं. आपल्या माऊलीचं दर्शन घेतलं, त्यानंतर मग प्रसाद घेतला. तुम्हाला तर माहिती आहे फुकटात म्हणल्यावर आपण कधी काही सोडत नाही म्हणून. आता हे आपल्या साईडला पोरगं बसलं होतं म्हणलं बिचारा, आता ते काऊन फुगलं आणि रडत जाऊन त्याला विचारलं तर ते आणखी फुगलं माझ्यावर. त्याला म्हटलं बा तुला भूक लागली का, जेवण करायचं का बा? सगळ्यांना कळलीच मारले तिथून. जेवण करून बाहेर आलो मग मस्त मग मंदिराच्या. फोटो तर काही काढला नव्हता आपण मंदिराच्या गेटवर, डायरेक्ट व्हिडिओज काढला होता छोटासा. आणि आपल्या श्री संत नगरीमधून डायरेक्ट पोहोचलो होतो आपण नांदुऱ्याले. नांदुऱ्यात आल्यावर पहिले आपण भासा मेन्सवर गेलो होतो. आता तुम्हाला सगळ्यांना माहित आहे भासा मेन्सवर कोणाचा आहे म्हणून ते. इथं आपण आलो आपल्या प्रत्येक भाऊला भेटाले. प्रत्येक भाऊसोबत आपली काही भेट नाही झाली. चला बा काहीतरी घ्या म्हणून आपण अंडरवेअर घेतली. आपल्या प्रत्येक भाऊला फोन केला होता पण त्याचा फोन होता बंद. चला म्हटलं बा आपल्या काय योगात नाही त्याला भेटणं. अन तुम्ही विचार कसाला आपण इकडे कसं काय टपकलो. त्याच्या पहिले नदी पाहून घ्या म्हणलं किती मोठी आहे ते. आणि पोट्टे तर काय म्हणलं फोटो काढायला आवरच नाही आज. अरे वाकून नका पोरे, पडसाल देत नाही का चक्कर येऊन. महेश तर म्हणे बा एवढी खोल नदी आहे म्हणे, एवढी खोल तर आपली विहीर नसते म्हणे बा. आणि हो इकडे आलो होतो म्हणलं आपण पाणीपुरीची मशीन घ्यायसाठी. पाणीपुरीची मशीन घेतली होती. त्यानंतर तिथंच विषय निघाला होता श्री विशालजी खोले महाराज इथेच कुठे राहतात म्हणून. तेवढ्या तसे दादा म्हणे अरे राजा म्हणे इथेच तर राहतात कुऱ्यारे महाराज. आपण पोहोचलो मग डायरेक्ट कुऱ्यात.